शेतकरी कर्जमाफी योजना दोन हजार चोवीस अंतर्गत महाराष्ट्र राज्य सरकारनं शेतकरी कर्जमाफी यादी जारी केली, ज्या अंतर्गत महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांचे पन्नास हजार रुपयांपासून ते दोन लाख रुपयांपर्यंत कर्ज माफ केलं जाईल. राज्य सरकारनं सत्तावीस डिसेंबर दोन हजार एकोणावीस रोजी महात्मा ज्योतिराव फुले कर्जमाफी योजना सुरू केली, ज्याचा थेट फायदा राज्यातील शेतकऱ्यांना मिळतोय. कर्जमाफीच्या यादीतील तुमचं नाव पाहण्यासाठी आणि शुभ लाभ कोणाला कोणाला मिळणार याची यादी पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आजच सबस्क्राईब करा आणि इतरांना शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. मित्रांनो, सर्वांना जय जिजाऊ. जगाचा अन्नदाता म्हणून ओळखला जाणारा शेतकरी हा अतिशय भोळा भाबडा आहे. कुणीही येतं आणि त्याची चेष्टा करून जातं. शेतकरी कोणावरही पटकन विश्वास ठेवतो. त्यामुळे अशा खोट्या आणि चुकीच्या बातम्या दिवसभर प्रसिद्ध होत असतात, केवळ टीआरपी वाढवण्यासाठी आणि व्ह्यूज मिळवण्यासाठी अशा बातम्या प्रसिद्ध केल्या जातात. मात्र आपण एक जागरूक शेतकरी म्हणून अशा खोट्या आणि दिशाभूल करणाऱ्या बातम्यांबद्दल तीन टिंबांवर क्लिक करून रिपोर्ट केला पाहिजे, जेणेकरून कुणाची भावनिक फसवणूक होणार नाही. सोशल मीडियावर कुठल्याही गोष्टीची पडताळणी करण्यासाठी अधिकृत वेबसाईटवर प्लॅटफॉर्मला भेट देऊन त्याची खातरजमा करा आणि सोशल मीडियावरील अशा दिशाभूल करणाऱ्या खोट्या बातम्यांवर विश्वास ठेवू नका. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचं आश्वासन आमचं सरकार निश्चितपणे पूर्ण करेल, अशी ठाम ग्वाही राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी छत्रपती संभाजीनगर येथे दिली. ते पत्रकारांशी बोलत होते. त्यांच्या या वक्तव्यामुळे पुन्हा एकदा राज्यामध्ये शेतकरी कर्जमाफीचा मुद्दा केंद्रस्थानी आला आहे. उपमुख्यमंत्री शिंदे म्हणाले, निवडणुकीमध्ये दिलेला वचननामा आम्ही पाळणार आहोत. त्यांची अंमलबजावणी टप्प्याटप्प्यानं सुरू झाली. अनेक योजना राबवल्या जात आहेत आणि त्यासाठी निधी देखील दिला जातोय. आमचं सरकार प्रिंटिंग मिस्टेक करणारं सरकार नाही, जे बोलतो तेच करतो. शेतकऱ्यांच्या पाठीशी आम्ही ठाम उभे आहोत. महायुती सरकारनं विधानसभा निवडणुकीमध्ये शेतकऱ्यांची पूर्ण कर्जमाफी करण्याचं स्पष्ट आश्वासन दिलं होतं. त्यामुळे सरकार स्थापन झाल्यानंतर लगेच कर्जमाफीचा निर्णय घेतला जाईल अशी सामान्यांची अपेक्षा होती. मात्र सरकारकडून लाडकी बहीण योजना आणि इतर कल्याणकारी योजनांमुळे राज्याच्या तिजोरीवर आर्थिक ताण असल्याचं कारण पुढे करण्यात आलं आणि कर्जमाफी मागे टाकण्यात आली. यामुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजीचं वातावरण पसरलं. मात्र कर्जमाफीची घोषणा नेमकी कधी होणार, ही प्रक्रिया कधी सुरू होणार या प्रश्नांची उत्तरं महायुती सरकारकडे नाहीत. महायुती सरकार नेमकं जर मुहूर्ताचा शोध घेत असेल तर मुहूर्त पाहणारे सध्या लग्न सराईत घेतले आहेत. त्यामुळे मुख्यमंत्र्यांची उगाच खोटी आश्वासनं आहेत, चॉकलेट देऊ नयेत अशा प्रतिक्रिया शेतकऱ्यांकडून येत आहेत. तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.